नमस्कार शेतकरी मित्रांनो, एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे बघा. तर आपण आज बघणार आहे बघा की आपला शेतकरी मित्र किती रुपये कमवतो ते तुम्हाला आज सांगणार आहे. तर फक्त आणि फक्त ते बी मळणी यंत्रांनी. असा मळणी यंत्र आहे मित्रांनो की तो महिन्याभरामध्ये एक लाख रुपये कमवत आहे. तर ते तुम्हाला आज दाखवतो ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ संपूर्ण बघायला लागेल. तर माझ्यावर विश्वास नसेल तर व्हिडिओ सोडून जा, व्हिडिओ बघू नका. तर मग चला मग आपण जाऊ व्हिडिओकडे. तर कोणती टेक्निक आहे? तर मित्रांनो, तो शेतकरी काय करत आहे बघा की शेतामध्ये म्हणजे त्यांना मळणी यंत्र घेतलं नवीन. मळणी यंत्र घेतल्याच्या नवर त्याला त्याचे जे कट्ट काढायचं आहे का ते कट्ट आहे बघा एकशे ऐंशी रुपये. मग एकशे ऐंशी असल्यामुळे की जो इसूप लावाच टायमाला त्याचे जर चाळीस जर कट्टे झाले तर तुम्हा तर तुम्ही बघू शकतात. तर त्याचे पैसे ओव्हरऑल चाळीस हजार चाळीस कट्ट्याचे सात हजार दोनशे रुपये. तर मित्रांनो, तो कमवत आहे इतका रोज. मग तुम्ही म्हणशाल कसं? तर म्हणजे मित्रांनो, त्यांना ते मळणी यंत्र आणलं आहे बघा स्वस्तात मस्त पाच लाख रुपयामध्ये. आणि मळणी यंत्र आणल्याच्या नंतर तो आता वर्ष महिन्याला कमवत आहे एक लाख. तर तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांचे सारे कष्ट. तर आपलं कट्टा आहे बघा एकशे ऐंशी. तर मग आपल्याला किती पैसे द्यावं लागतं ह्या मळणी यंत्रासाठी? आणि त्याचे रोजदार असतात, तीन रोजदार असन ते त्याचे पैसे काटून आणि त्याला खाली राहते बघा तीन तीन चार हजार रुपये कसे राहतात. मग त्याच्यामुळे म्हणतो मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला असा होता की मळणी यंत्रावर होता. तर व्हिडिओ कसा लागला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि अशा आपल्या शेतकऱ्यांना जुगाड केला आहे बघा. तर कसं वाटलं नक्की कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला जर असे पैसे कमवायचे असेल तर मळणी यंत्र आणि भारी पावरचा ट्रॅक्टर लागेल मित्रांनो, सोनालिका म्हणा नाहीतर कोणतं तरी महिंद्रा बी म्हणा तर लागेल. तर आमच्याकडे शेतकरी असे पैसे कमवत आहे बघा, तुम्ही बघू शकता. तर बघा आपल्याकडे शेतकरी कसे पैसे कमवतात. तर चला मग भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.